नमस्कार शेतकरी बंधूंनो, शिमला मिरचीची जर तुम्ही लागवड केली असेल, शिमला मिरचीचं जर जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर ह्या शिमला मिरचीसाठी पाणी नियोजनाला खूप महत्त्व आहे आणि ह्याच पाणी नियोजनाच्या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहेत. शेतकरी बांधवांनो, शिमला मिरचीमध्ये जर चांगल्या पद्धतीची आपल्याला रोपांची वाढ करायची असेल, चांगल्या पद्धतीची फुल सेटिंग करायची असेल, त्याशिवाय शिमला मिरचीला चांगल्या पद्धतीची गुणवत्ता मिळवायची असेल, यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल ठरतो तो पाणी नियोजनाचा. आणि ह्याच पाणी नियोजनातल्या शिमला मिरचीतल्या वेगवेगळ्या जर ज्या काही गोष्टी असतात ह्या आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर स्टेप बाय स्टेप समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा जर विषय आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमचे जे जर काही प्रश्न असतील, तुमच्या शंका असतील कॉमेंट करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिमला मिरचीमध्ये जे काही पाणी देण्याच्या पद्धती आहेत या पाणी देण्याच्या पद्धती आपण सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं पाणी नियोजनाची पद्धत म्हणजे ड्रिप इरिगेशन. जे आपण या ड्रिप इरिगेशन मध्ये ऑनलाईन असेल किंवा इनलाईन असेल, या दोन ड्रिप इरिगेशनचा वापर आपण शिमला मिरचीसाठी करत असतो. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर दुसरं इरिगेशन येतं ते म्हणजे स्प्रिंकलर इरिगेशन. बऱ्याच वेळा शिमला मिरचीमध्ये स्प्रिंकलर इरिगेशनचा वापर बऱ्याचदा रेकमेंड केला जात नाही, कारण ज्यावेळेस तुम्ही स्प्रिंकलर इरिगेशनचा वापर शिमला मिरचीमध्ये करता अशा परिस्थिती परिस्थितीमध्ये शिमला मिरचीमध्ये आर्द्रता वाढून मोठ्या प्रमाणामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यामुळे सहसा शेतकरी स्प्रिंकलर इरिगेशन आपल्या शिमला मिरचीसाठी शेतकरी बांधव करत नाही. त्यानंतर तिसरं इरिगेशन येतं ते म्हणजे फ्लड इरिगेशन. त्यामध्ये आपण मोकळं पाणी जे ते काही शिमला मिरची वेगवेगळ्या पिकांना भरत असतो, या मोकळ्या इरिगेशनमुळे सुद्धा शिमला मिरचीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. शिमला मिरचीचे जे काही झाडांचे मुळं असतात या मुळांना मोठ्या प्रमाणामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो किंवा ही मुळं जास्त पाण्यामुळे कुजण्याची भीती असते, त्यामुळे मोकळे पाणी असेल किंवा फ्लड पाणी असेल यांचा वापर शिमला मिरचीमध्ये केला जात नाही. शेतकरी बांधवांनो, हे तीन इरिगेशन समजून घेताना सगळ्यात महत्त्वाचं इरिगेशन आपण शिमला मिरचीसाठी वापरत असतो ते म्हणजे ड्रिप इरिगेशन. ड्रिप इरिगेशन जर तुम्ही शिमला मिरचीसाठी वापरत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ड्रिप इरिगेशन ज्यावेळेस तुम्ही शिमला मिरचीसाठी बसवताय त्यावेळेस ह्या शिमला मिरचीचा डिस्चार्ज पूर्ण प्लॉटमध्ये एकसारखा आहे की नाही हे चेक करून जर तुम्ही शिमला मिरचीमध्ये ड्रिप इरिगेशनचा विचार करायला हवा. आता ड्रिप इरिगेशनचा प्रत्येक प्लांटला पडणारा डिस्चार्ज आणि पूर्ण प्लॉटमध्ये जेवढे काही तुमचे ड्रिपरची संख्या आहे या या ड्रिपरच्या संख्येतून पडणारं पाणी या सगळ्यांचा जो काही रेट आहे हा एकसारखा असायला हवे. जर तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही ड्रिप इरिगेशन करत असेल ना हा डिस्चार्ज एकसारखा नसेल तर हा तुम्ही व्यवस्थित करून घ्यायला हवा आणि त्यासाठी जी काही तुम्हाला सिस्टम बदलावी लागेल, जे काही तुम्हाला पंप असतील किंवा सबमेन असतील किंवा इनलाईनच्या जी काही लॅटरची लांबी असेल ही तुम्हाला कमी जास्त करायची असेल तर ही तुम्ही करून घेऊ शकता.
तेव्हाच तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थित पाणी नियोजन शिमला पिकामध्ये होऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, हे झालं ड्रीप इरिगेशनच्या बाबतीमध्ये. आता आपण जे काही शिमला मिरचीला तुम्ही व्यवस्थित ड्रीप बसवलंय आणि हे ड्रीप बसवल्यानंतर शिमला मिरचीमध्ये कशा पद्धतीनं पाणी नियोजन करायचं आहे किंवा पाण्याचं शेड्यूल कसं बसवायचं हे सविस्तर समजून घेऊ. शेतकरी बांधवांनो, शिमला मिरचीच्या तीन ते चार अवस्था आहेत. यामध्ये तुमची रोप अवस्था, त्यानंतर शाकीय अवस्था, त्याच्यानंतर फुल सेटिंगची अव फुल लागण्याची अवस्था, त्यानंतर फुल सेटिंग आणि फळ वाढीची अवस्था आणि त्यानंतर हार्वेस्टिंग येत असते. ज्यावेळेस तुमची रोप अवस्था असते म्हणजे तुम्ही ज्यावेळेस रोप लावलेलं असतं अशा परिस्थितीमध्ये तुमची जमीन ओली राहील या परिस्थितीमध्ये शिमला मिरचीला पाणी दिलं पाहिजे. आणि याच परिस्थितीमध्ये तुमची जी काही शेवटच्या पहिल्यांदा ज्यावेळेस रोपांची लागवड होते ते अशा परिस्थितीमध्ये कमी प्रमाणामध्ये रूट असतात. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस जितकी तुमच्या रोपाची मुळं आहेत या मुळांमध्ये जेवढी जमीन ओली होईल अशा परिस्थितीचं एक पाच दहा मिनिटं पंधरा मिनिटं या पद्धतीनं तुम्ही ड्रीप इरिगेशन शिमला मिरचीमध्ये चालवायला हवं. त्यानंतर पुढली येते शाकीय वाढीची अवस्था आणि ह्या शाकीय वाढीच्या अवस्थेमध्ये शिमला मिरचीचं झाड ज्या पद्धतीनं वरच्या वरती वाढत असतं अशा परिस्थितीमध्ये शिमला मिरचीची मिरचीचे जे काही मुळं असतात ही जमिनीत सुद्धा वाढत असतात. अशा परिस्थितीमध्ये मध्यम स्वरूपामध्ये तुम्ही शिमला मिरचीला पाणी द्यायला हवं. म्हणजे तुमची जे काही मुळं आहेत ही मुळं व्यवस्थित ओले होऊन त्यामध्ये थोडीशी आजूबाजूची माती सुद्धा ओली व्हायला पाहिजे, कारण ही जर माती ओली असेल तर शिमला मिरचीचं रूट चांगल्या पद्धतीनं वाढलं जाईल आणि त्या पद्धतीचे त्या पद्धतीमध्ये शिमला मिरचीचं झाड सुद्धा तुम्हाला व्यवस्थित वरती वाढताना दिसेल. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर येते पुढली तुमची फुल सेटिंगची अवस्था. ज्या वेळेस तुमच्या प्लॉटमध्ये फुल सेटिंगची अवस्था येते अशा स्वरूपामध्ये सुद्धा तुम्ही मध्यम स्वरूपामध्ये पाणी दिलं पाहिजे, कारण या परिस्थितीमध्ये शिमला मिरचीमध्ये जास्त खूप पाणी होणार नाही याची पण काळजी घेतली पाहिजे आणि खूप कमी पाणी होईल याची पण काळजी घेतली पाहिजे. फळ ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये फुल सेटिंग होऊन ज्यावेळेस फळवाढीची सुरुवात होते या परिस्थितीत सुद्धा तुम्ही मध्यम स्वरूपामध्ये शिमला मिरचीला पाणी दिलं पाहिजे. आणि ज्यावेळेस फळ काढण्याची किंवा हार्वेस्टिंगची अवस्था येईल अशा परिस्थितीमध्ये शिमला मिरचीचं पाणी हे थोडंसं कमी करायला हवं. या पद्धतीनं तुमच्या जमिनीच्या मुक्तरानुसार किंवा जमिनीची ज्या पद्धतीचे प्रत आहेत त्या पद्धतीचा विचार करून तुम्ही शिमला मिरचीमध्ये पाण्याचं नियोजन करायला हवं. शेतकरी बांधवांनो, तुमची जमीन कशी आहे आणि तुम्ही कशा पद्धतीनं तुमच्या शिमला मिरचीमध्ये पाणी देतात या संदर्भात तुमचा एखादा काही प्रश्न असेल किंवा तुमची शंका असेल तर कॉमेंट करायला विसरू नका.
तर त्यामुळे तुम्हाला जर इकडून पुढे जर शिमला मिरचीच्या संदर्भामध्ये मला जर एखादी काही वेगळ्या विषयावरती व्हिडिओ द्यायला त्याची नक्की मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही शिमला मिरचीमध्ये कशा पद्धतीचं पाणी नियोजन करतात ही सुद्धा गोष्ट माझ्या लक्षात येणार आहे. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर हे झालं शिमला मिरचीचं एक सर्वसाधारण पाण्याचं शेड्यूल बसवताना ज्या काही टिप्स आहेत त्या मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. पण शिमला मिरचीमध्ये ज्यावेळेस पाणी दिलं जातं अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचदा आपण म्हणतो की वापसा कंडिशनमध्ये पाणी दिलं पाहिजे. जर अशा पद्धतीचं मॉइश्चर असेल जमिनीमध्ये हे कसं चेक करायचं या संदर्भामध्ये आपण समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, सर्वसाधारणपणे मिर शिमला मिरचीमध्ये ज्यावेळेस तुम्ही पाणी देतात हे पाण्याची फील्ड कॅपॅसिटी जी असते जी किंवा जे मॉइश्चर असतं हे चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत तुम्ही शिमला मिरचीला पाणी द्यायला हवं. या परिस्थितीमध्ये हे मॉइश्चर चेक करताना तुम्ही एकदा हाताने चेक करू शकता किंवा जे काही मॉइश्चर मीटर असतं या मीटरचा वापर करून सुद्धा शिमला मिरचीच्या पाण्याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, ह्या दोन ते तीन गोष्टी समजून घेताना शिमला मिरचीचं जे काही तुम्ही पाणी नियोजन करतात हे पाणी नियोजन करताना ज्या काही होणाऱ्या चुका असतात ह्या चुका तुम्ही टाळायला हव्या. त्या चुका कोणकोणत्या आहेत यामध्ये शिमला मिरचीला खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी देणं तुम्ही टाळायला हवं. ज्यावेळेस तुम्ही जास्त प्रमाणामध्ये शिमला मिरचीला पाणी देतात अशा परिस्थितीमध्ये मुळांभोवती जर जास्त प्रमाणात पाणी राहिलं तर अशा परिस्थितीमध्ये मुळांना अन्नद्रव्य घेणं थोडंसं अवघड होऊन बसतं. त्याच परिस्थितीमध्ये या मुळांवरती ज्या हानिकारक बुरशा आहेत, ज्या हानिकारक बुरशा जमिनीमध्ये वाढतात यांचा प्रादुर्भाव मुळांवरती होऊन सुद्धा बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव शिमला मिरचीच्या मुळांवरती होऊ शकतो. त्यामुळे शिमला मिरचीमध्ये तुम्ही अति स्वरूपामध्ये पाणी देणं टाळायला हवं. त्याचबरोबर दुसरी एक चुकी म्हणजे तुम्ही शिमला मिरचीला खूप पाण्याचा ताण पडेल अशा पद्धतीचं सुद्धा नियोजन तुम्ही चुकूनही तुमच्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये करता कामा नये. जर तुमच्या शिमला मिरचीमध्ये जर पाण्याचा ताण पडला अशा परिस्थितीमध्ये शिमला मिरचीच्या झाडावर थोडासा ताण तयार होऊन त्याचा परिणाम तुमचा फुलगळीवरती होऊ शकतो किंवा फळगळीवरती सुद्धा होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थित फुलसंख्या लागणार नाही किंवा फळ सेटिंग सुद्धा चांगली होणार नाही. त्यामुळे शिमला मिरचीमध्ये खूप पाण्याचा ताण बसेल अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही शिमला मिरचीला पाणी देऊ नये. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, शिमला मिरचीला ज्यावेळेस पाणी देत आहात ही पाणी देण्याची वेळ आहे ही वेळ सुद्धा व्यवस्थित तुम्ही पाळली गेली पाहिजे. अतिउष्णता असताना किंवा अति तापमान असताना अशा परिस्थितीमध्ये तुम्ही शिमला मिरचीला पाणी देऊ नये. शिमला मिरचीला जर पाणी द्यायचं झालं तर सकाळच्या वेळी द्यावं किंवा संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस उष्णता किंवा तापमान कमी झालेलं आहे अशा परिस्थितीमध्ये शिमला मिरचीला पाणी देण्याचा प्रयत्न करावा. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी शिमला मिरचीच्या पाणी नियोजनासंदर्भामध्ये तीन ते चार गो-, गोष्टी अतिशय स्पष्टपणे समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच संदर्भामध्ये जर तुम्हाला शेतीविषयक व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही हा चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी मी अशाच शेतीविषयक व्हिडिओवरती तुम्हाला इथे अपलोड करत असतो. याच ठिकाणी तुम्हाला शेतीविषयक वेगवेगळ्या पिकांची माहिती या ठिकाणी देत असतो. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नव्याने आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. ही गोष्ट पुन्हा एकदा सांगतो आणि येथेच थांबतो. नमस्कार.